आणि मंडळी, कदाचित आपण स्वतः पाहिला असाल, अनुभवला असाल की असं मांडणारा आपला वारकरी कोणतीही जात, धर्म, स्त्री पुरुष, गरीब श्रीमंत असा कुठलाही भेदभाव न ठेवता, न मानता ही भागवत धर्माची पताका अंगाखांद्यावर घेऊन त्या पंढरीच्या दिशेने शेकडो मैल चालत जातो. जाताना ऊन, वारा, पाऊस, चिखल, काटे हे सर्व तो सोसत जातो. पण एकदा त्या पंढरपुरात पोहोचलं आणि त्या सावळ्या पांडुरंगाचं दर्शन झालं की त्याचा चेहरा अतिशय आनंद होऊन जातो. आणि या भारावलेल्या मनाने तो हा वारकरी वैष्णव वाळवंटामध्ये अतिशय तल्लीन होऊन फेर घेऊन नाचायला लागतो आणि तो पंढरपूर गरजवून टाकतो. आणि खऱ्या अर्थाने आज या ठिकाणी औंध गरजवून टाकणार आहेत हे बालकलाकार. आणि मी ताईंना विनंती करतो की त्यांनी त्यांचा या ठिकाणी नामोल्लेख करावा.
कलाधीश म्युझिक अकॅडमी बावधन इथले सगळे कलाकार आहेत आणि आपण पाहताच आहे की गुरूंची लगबग चाललेली आहेत. आमच्या वृंदा मॅडम, वृंदा पंढरपुरे काळे ह्या त्यांच्या गुरु आहेत. एकदा जोरदार टाळ्या आमच्या सगळ्या बालचमूंसाठी. सोपं नाही आहे मंडळी, इतक्या सकाळी सकाळी लवकर उठून छान छान तयार होऊन इतकं इतकं गोजीरवाणं रूप घेऊन इथं यायचं, सुंदरसं गायचं, समोर बघायचं आई बाबा शूट करतायत की नाही कॅमेऱ्यामध्ये, मी कसा दिसतोय, मी कशी दिसते, मध्येच टोपी हलते, मध्येच चष्मा हलतो, काय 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 प्रॉब्लेम येतात, पण काही हरकत नाही. यांना सगळ्यांना सांभाळून आमच्या वृंदा मॅडम त्यांचं हे सादरीकरण इथं करणार आहेत. वृंदा मॅडमबद्दल एक महत्त्वाची खूण म्हणजे पंडित हेमंत पेंडसे यांच्या त्या शिष्य आहेत आणि पुणे विद्यापीठातून त्यांनी MA केलेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं जी मला नेहमी आवडणारी गोष्ट की पुणे विद्यापीठाच्या त्या गोल्ड मेडलिस्ट आहे आणि इतक्या चांगल्या गुरूंचे संस्कार ह्या विद्यार्थ्यांवर होत आहेत. खरंच कौतुकाची गोष्ट आहे की let's connect या माध्यमातून, केअरच्या माध्यमातून या सगळ्या वेगवेगळ्या गुरूंशी आणि वेगवेगळ्या म्युझिक क्लासेसची आपण कनेक्ट होत आहे. मला वाटतं सगळी तयारी झाली, झालं, आईला दिसून झालं, बाबांनी कॅमेरा घेतला हातात, बघून झालं, करूया आता छान छान सुरुवात. डन. आणि ही जी गाणी गाणार आहेत ती आमची मंडळी आहेत. हातवरती करूया आपण. पार्थ, कुशाग्र, दिव्यम, दिव्यांश, अद्वैत, अनिश, प्रिशा, निहिरा, स्वरा, तन्वी, अनन्या, माही आणि अनायशा. आल्या सगळ्या? कोणाला विसरले नाही ना मी? नाही तर बघा स्टेजच्या मागे जाऊन रागवाल तुम्ही मला. करूया सुरुवात छान छान. All the best.
अवघे गरजे पंढरपूर, अवघे गरजे पंढरपूर, चालला नामाचा गजर, चालला नामाचा गजर. अवघे गरजे पंढरपूर, अवघे गरजे पंढरपूर, चालला नामाचा गजर, चालला नामाचा गजर. टाळघोष कानी येती, टाळघोष कानी येती, ज्ञानी विठ्ठलाची मूर्ती, ज्ञानी विठ्ठलाची मूर्ती, पांडुरंगी नाहले हो, पांडुरंगी नाहले हो, पांडुरंगी नाहले हो. चंद्रभागा तीर अवघे गरजे पंढरपूर, अवघे गरजे पंढरपूर, चालला नामाचा गजर, चालला नामाचा गजर. पिढा पिढा ठरवी जाती, पिढा पिढा ठरवी जाती, देवाला आहे मुक्ती, देवाला आहे मुक्ती, नामरंगी रंगले हो, नामरंगी रंगले हो, नामरंगी रंगले हो. संतांचे माहेर अवघे गरजे पंढरपूर, अवघे गरजे पंढरपूर चालला नामाचा, चालला नामाचा. देव दिसे ठाई ठाई, देव दिसे ठाई ठाई, भक्तलीन भक्ताबाई, भक्तलीन भक्ताबाई.
अजून मला वाटतं जोरदार टाळ्या या सगळ्या चमूसाठी झाल्या पाहिजे.
एकदा वन्स मोर झाला पाहिजे.
एक्झॅक्टली. अरे अरे अरे, वन्स मोर मिळालाय तुम्हाला.
मॅडम.
आता सवय करून घ्या या गोष्टींची. बसा बसा. पिल्लू कुठे गेलं इकडचं छोटंसं? आम्ही तर फारच बाबा डोलत होतो, इतके गोड डोलत होतो ना. कोण बसलंय नक्की तिकडं? आई का बाबा? कोण बसलंय रे पिल्लू? आम्ही तिकडेच बघत होतो, हो की नाही? मंडळी कुठे पळाली आपली बाकीची? चला चला पटकन या सगळे कला. बरोबर आहे, खिचडीची आठवण आली. चला चला, आधी आपण छानसं गाणं म्हणून घेऊया, कारण आपण सादर करतोय ना आज अवघे गरजे पंढरपूर आणि टायटल सॉन्ग सादर करण्याचा मान तुम्हाला मिळालेला आहे. सो पटकन सगळ्यांनी स्टेजवर यायचं आहे. आणि आमच्या छोटुलीने तर तान इतकी सुंदर घेतली ना, एकदा जोरदार टाळ्या तिच्यासाठी सुद्धा, कारण एवढा कॉन्फिडन्स आणि एवढ्या सुरावटीने माना मुरकून वगैरे अगदी छान तान घेतलीस, खूप मस्त. किती दिवस तयारी केली? 8 दिवस, 2 महिने, बापरे. मग या डिवोशनला एकदा जोरदार टाळ्या झाल्याच पाहिजे. करूया वन्स मोर, घेऊया.
चक्क शिट्टी, क्या बात है.